राजा, राज, हे सर्व झोपेलेत रे.
अरे उठा रे.
1 वाजला यार.
उठ, अरे उठ रे, उठ.
हे गौरव आहे ना, प्लॅन केलाय आणि तेच झोपेले.
उठ लवकर रे, उठ. गरम उठ यार, उठ.
अरे.
उठ, उठ, त्याचा अंगावर टाक.
उठ रे गौरव, 2 वाजले.
उठा तुम्ही, मी एवढा आवरून आलो वा बरं. तुमचं अजून शर्ट नाही, पॅन्ट नाही, काही नाही. काय नितीन, काय हे?
अरे राज, मी यांना सांगितलं होतं पण हे उठलेच नाही ना.
असा ब्लॉग बनणार आहे का आपला? काय म्हणतील लोक आपल्याला?
टाइम काय झाला आपला? ए, अरे बाप, 12:30 वाजले.
तयार होऊन आला नाही.
अरे तिथं रिक्षावाल्याला फोन लावा आपल्या, ते रिक्षावाले येणार आहे.
ए राज, लाव ना लवकर फोन यार.
काय लोक यार.
एक तर ट्रेन हुकली तर डबल भेटणार नाही.
हे आपल्या रिक्षा.
आम्ही घरातून पटापट बॅग आवरून रात्रीच्या 2 वाजता निघालो. पहिलेच खूप उशीर झाला होता. मग आम्ही रिक्षा पकडून औरंगाबाद स्टेशनकडे निघालो. रिक्षातून उतरून स्टेशनवर पोहोचलो. अवघ्या 10 मिनिटातच ट्रेन आली होती. आम्ही पटापट चढलो. रिझर्वेशन असल्यामुळे सीटचं काहीच टेन्शन नव्हतं. मग सकाळी 6 वाजेच्या सुमारास नाशिक स्टेशनला पोहोचलो. मित्र म्हणाले चला फ्रेश होऊ, तर आम्ही तिथे पटापट ब्रश करून निघालो. आम्ही बसमध्ये चढलेलो आहे. तुम्ही बघू शकता नाशिक स्टेशन पासूनच आम्ही बस पकडली. बसमधून खूपच छान दृश्य दिसत होते. बस पकडून आम्ही त्र्यंबकेश्वर मंदिरापाशी पोहोचलो. बसमधून उतरताच आम्ही रूम्स बघितली, कारण आम्ही 3 ते 4 दिवस नाशिकमध्येच राहणार होतो. रूममध्येच जाताना पोरांनी धिंगाणा चालू केला. नंतर पटापट फ्रेश होऊन आम्ही harihar गडाकडे निघालो. मित्रांनो, आता आम्ही हरिहरगडला जात आहे रिक्षाने. इथं रिक्षाचं भाडं 500 रुपये आहे. आम्ही 6 जण आहे मित्रांनो.
6 जणांचे 500 रुपये का सांग.
harihar गडाकडे जाताना रिक्षा चढत नव्हता, तर आम्ही काही जण उतरलो व पायी पायी चालू लागलो, पण हा आमचा दोस्त काही रिक्षा खाली नाही उतरला. गडाकडे जात असतानाचा हा सुंदर झराचा व्ह्यू बघायला भेटला. रस्त्यात harihar गडाकडे वाट दाखवणारी पाटी दिसली, त्या दिशेने आम्ही निघालो. तर मित्रांनो, आता आम्ही harihar गडला जात आहे. आता आम्ही तिकीट काढत आहे.
तिकीट काढत आहे. 180 का?
तुम्ही समोरचं वातावरण बघू.
20 कोणाकडे आहे का?
तर मित्रांनो, आम्ही harihar गडचा ट्रॅक आता चालू केलेला आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप दम लागलेला आहे. ए राजा, राज चल ना पटकन. राज, ते मोनॅकोचे बिस्किट कोणाला घेतले?
वरती खायला काय माहित ना आपल्याला.
असं आहे का?
मग पाणी गिनी सगळं घ्या.
मित्रांनो, वर चढता चढताच खूप दम लागलेला आहे. हा माझा मित्र मला पाणी पाजणार आहे आज.
पाणी नुसतं पाणी, इथं नुसतं पाणी. काय करू?
मित्रांनो, मी थोडं दमलो. आता पुढील माहिती आमचा राज देतील.
Welcome दोस्त. हॅलो, माझी ओळख करून देतो. माझं नाव राज बारोटे आणि हे माझे सगळे फ्रेंड्स आहे. बघू शकता आम्ही किती वरती आलो आता सध्या, आणि अजून एवढ्या वरती जायचंय गाईज.
सध्या चाललो आपल्याला.
इकडे
बघा वरती नुसतं धुके ना.
राज, इकडे दाखव ना, इथलं पाणी कसं आहे. इथलं पाणी दाखव ना यांना कसं आहे.
हे बघा मित्रांनो, सरका तुम्ही बाजूला.
इथलं पाणी बघा गाईज,
पुढे गेलो शटकन.
तरी आमच्या हातात पाणी
गड फिरायला आल्यानंतर,
तरी पाण्याची बॉटल घेऊन आलोय आम्ही.
बाई तरी एवढ्या वरती चाललो, एवढ्या वरती चाललो, पाणी बॉटल घेऊन.
गड फिरायला आला मित्रांनो, गड फिरायला आला आपण. पाण्याची बॉटल घेतले पण रिकामी बॉटल वर फेकू नका. आपल्या महाराजांचा गड आहे, आपल्याला स्वच्छता ठेवणं आपलं काम आहे.
गडाची
मित्रांनो कधी पण आले ना तर तुमची सेक्युरिटी नाही आणि कधी कचऱ्यावर गडावर टाकायचं नाही.
चला
तुम्ही पाणी पण टाकलं ना.
गौरव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी. तर मित्रांनो आपण आता इतक्या वरती आलेलो आहे आणि अजून आपल्याला एवढे वरती जायचं आहे. गडाचा हा मेन एंट्री आहे, बघू शकता वरती एक स्टॉल आहे. एवढ्या वरती आपण आलेलो आहे मित्रांनो, अजून आपल्याला खूप वरती जायचं आहे. खूप दम लागलेला आहे.
इथंच दम लागेल.
माझे मित्र नुसतं पाणी पिऊ पिऊ थकले.
harihar गडाकडे जाण्यास सुरुवात केली असता तिथले दृश्य बघून आम्ही चकित झालो. आणि harihar गडाकडे येत असाल तर मात्र शूज घालूनच या, कारण चप्पल असल्यास पायाची खूप घसरण होते येथे आल्यावर.
रस्ता खूप अवघड आहे मित्रांनो, जरा येताना काळजी घ्या इथून, कारण इथे रस्ता म्हणून प्रत्येक ठिकाणी स्टोन मतलब म्हणजे दगड पडलेला आहे मित्रांनो. तरी माझे मित्र स्ट्रगल करत कसं तरी वर येत आहे. त्यांना खूप भूक लागलेली मित्रांनो आणि मला सुद्धा थकवा येत आहे, पण तरी बी आम्ही थांबणार नाही, कारण इथे 24 तास पाऊस चालू असतो व गड चढताना रस्त्यात खूपच दगड खडक आहेत, याच्यावरून तुमचे पाय घसरू शकतात व पडण्याची शक्यता जास्त असते. वर जात असताना पाण्याची बॉटल नेहमी सोबत ठेवा, कारण गड चढत असताना खूपच थकवा येतो.
नाही, थांबणार नाही,
थकणार नाही, थांबणार नाही,
घरी नाही जाणार,
गड चढल्याशिवाय घरी नाही जाणार. छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, रस्ता चुकल्यामुळे आम्ही इथे जंगलात फसलेलो आहे. रस्ता कुठे आहे? ह्या याच्यामुळे रस्त्यामुळे रस्ता चुकला. मस्त जात होतो आपण तिकडून.
क्या नहीं बोला तूने? ये पहले क्या बोला? चल चला बोलो.
हे बघा मित्रांनो, रस्ता हुकलेला आहे, जंगलात अडकलेलो आहे आम्ही.
ते वॉटरफॉल पासून असं रोड आहे डायरेक्ट. चला आता हरवलेलं तिथं.
अरे इकडे नाही राजा रस्ता, तुला किती वेळ सांगू रे, समजत नाही का तुला?
बरं सरक बाजूला, ऑफिस यायचं म्हणलं ना.
तिकडून चल,
झाडी तोडत चला. हा एक नंबर.
झाडे तोडत. मी चाललो रिटर्न करण्या यायला माझ्यासोबत. चल आपण गडावर जाऊ. चल या तुम्ही तिकडून. करणार रस्ता माहिती ना तुला? हो यार चला ना यार. अरे तिकडे कुठे? चला ना मित्रांनो, तिकडे कुठे चालले?
कोणाच नाही.
अरे तिकडे आपण गड चढायला आलोय, वॉटरफॉल पाहू नंतर.
जाऊ ना गौरी कुंडवर. चल राजा, चला बॅक.
बर्फीचे आंबे पुराले हा? ते झाड के नीचे सगळे आंबे. हो मनीष, हा रस्ता कुठे आहे? आपण आलतो कुठून?
आपण राजमुळे रस्ता विसरलोय, त्याने शॉर्टकट मारला होता.
ए राज, आपण आलतो कुठून? धोके खूप आहे मित्रांनो.
काकीने भोंबडे, काकीने भोंबडे.
त्यांची एक्साइटमेंट बघा मित्रांनो. बर का,
काय खाता रे तुम्ही? करण तू नाही घेतला
बुट्टा नाही ना यार,
तू कोण नाही घातला रे?
का बरं? पैसे नाही का?
पैशाचा विषय नाही रे दादा.
भेटला भेटला आता ह्यो.
पैसे मला घरी गेला लय पैसे खरं म्हणा यार, 50 रुपये दे.
मामा बोल दे रे देतो.
हा गड चढत असताना खूप थरारक अनुभव येत होता. या गडावर प्रत्येक जण चढाई करू शकत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी 90 अंशापर्यंत चढाई करावी लागते. हा किल्ला जमिनीवर नाही तर एका सुंदर डोंगराच्या माथ्यावर आहे. या harihar गडाच्या 80 अंश असलेल्या कातळ पायऱ्या दिसतात. या गडाची उंची तब्बल 3676 फूट आहे. हा गड चढत असताना जणू काय स्वर्गात आले असे वाटू लागते. हा गड महाराष्ट्रात सर्वात डेंजरस असणारा ट्रॅक म्हणून सुद्धा ओळखला जातो. हा गड नाशिक शहरापासूनच 40 किलोमीटर अंतरावर आहे. ही गडाची चढण आहे. हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. मित्रांनो, खूपच रस्ता अवघड आहे. तुम्ही बघू शकता, मी खाली बसून बसून जात आहे, तरी मी तुम्हाला बॅक साईडचा व्हिडिओ दाखवतो. चढताना खूपच मजा येत होते मित्रांनो, कारण येथून जमीन सुद्धा दिसत नव्हती. गडावरील मुख्य दरवाजामधून आल्यावर गडाच्या वरच्या बाजूला जाताना कुठलीच तटबंदी नाहीये, म्हणून येथून जात असताना बरेच लोक काठ्यांचा वापर करतात.
अगं गाय किती गवत खायची.
राजेश, वर चढायला काही त्रास तर नाही झाला?
त्रास जाऊ दे आता.
नाही नाही, घरी सांगून आलो खूप सोपा ट्रॅक आहे, पण इथं समजलं आम्हाला किती भारी आहे.
भाऊ, स्वर्ग आहे स्वर्ग.
स्वर्गात दिसेलो आता आम्ही.
मनीष, चल ना, चल ना, पटापट चला ना.
खालचा व्ह्यू दाखव ना. घरी आम्ही सांगितलं खूप सोपं आहे, पण आमची इथं आम्हालाच माहिती कसं होतंय. तर
इथं का आल्यावर कळतं स्वर्ग कसा आहे.
आम्ही आता चाललोय आता वर.
स्वर्ग. राजेश, दमाना चाल. स्वर्ग. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हा किल्ला 9 ते 14व्या शतकात प्राचीन काळात बांधला आहे. हा किल्ला अहमदनगरच्या निजामशहाच्या ताब्यात होता. 1636 साली शहाजी राजांनी शेजारचा त्र्यंबकगड घेताना हाही किल्ला जिंकून घेतला. मात्र नंतर याचा ताबा पुढे मोगलांकडे गेला. 1670 मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी हा गड जिंकून स्वराज्यात मोलाची भर घातली. शेवटी 1818 मध्ये हा गड मराठ्यांच्या ताब्यातून इंग्रजांनी जिंकून घेतला. ना तुम्हाला काडी काडी फेकून दाखवणार आहे. राजेश, एक काडी तोड आणि आपण यांना वॉटर फ्लो किती दाखवू आपण. तोड बरं एक काडी. मित्रांनो, वर इतका वारा चालू आहे, आता थोडा रिमझिम पाऊस चालू झालेला आहे.
तर चला.
तर चला, मी तुम्हाला दाखवतो, फेकून दाखवणार आहे. राजेश, बिस्किट खाय आणि ते फेकून दाखव. हे बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, वाऱ्याचा फ्लो किती किती लांब काडी फेकली मित्रांनो ती, इतका वाऱ्याचा फ्लो आहे.
आता आम्ही गडाच्या एकदम टोकापाशी जाण्यास सुरुवात केली आहे. मित्र चढत असताना त्यांना पाहून मला वाटले की मी चढू शकतो की नाही, तरी पण मी वर चढायला सुरुवात केली. वर चढताच आम्हाला एक साप दिसून आला. मित्र वर जात असतानाच त्याचा स्पर्श या सापाला झाला. तुम्ही सुद्धा गडावर चढताना योग्य त्या ठिकाणी हात ठेवावा, कारण या खडकांमध्ये अशा प्रकारचे जीव दिसून येतात. मित्राला येथे साप आहे असे सांगितले असताच तो घाबरला. त्याला म्हटले ये काही नाही करत तो, तरी पण तो यायला तयार नव्हता. घाबरत घाबरत तो आला कसा तरी. चला या सापाला त्याच्या वाटेने जाऊ द्या, आपण आता वर चढू.
जय
अरे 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 अरे
महादेव महादेव.
हो चला, असं कुठं पण हात नका टाकू, ओरिजिनल साप येतो.
कुठले मोठी उधर क्या क्या
शेवटी आम्ही गडाच्या टोकाला पोहोचलो. माझे मित्र हा झेंडा हलत असल्यामुळे त्याला व्यवस्थित उभा करण्याचा प्रयत्न केला. गडावरून खालीच उतरताना चढाईनंतर पूर्वेकडे लहानसा तलाव लागतो. या तलावाच्या काठावर हनुमानचे मंदिर व बाजूला चौथ्यावर महादेवाची पिंड व नदी आहेत. म्हटलं चला तलावाच्या काठावर पाय धुवून दर्शन घ्यावा. तितक्यात तलावाच्या काठावर मित्राचा पाय घसरला. आम्ही सर्वांनी पाय धुवून तेथील मंदिराचे दर्शन घेतले व हनुमान मंदिराच्या बाजूलाच 4 ते 5 पाण्याने भरलेल्या कातळ टाक्या दिसतात. मित्रांनो, ट्रॅकिंग कंप्लीट झालेली आहे. आता आम्ही खाली उतरत आहे. आता आम्हाला उतरायला खूपच अवघड जाणार आहे, पण आम्ही तरी सुद्धा उतरण्याचे प्रयत्न करणार. चला,
करण्या क्या
कुठे रे खेकडा?
लय पिल्ले भारी
मित्रांनो, आम्हाला इथं खेकडा दिसलेला आहे, पण खूपच छोटा खेकडा आहे.
लोक
आम्ही त्याच्यासोबत त्याला काढून पाण्यामध्ये टाकणार आहे.
करण्या धरलं त्याला करण्याला धरतो ना, कुठे करणे?
खेकडे आणि तोंड दिसेल. व खाली येतानाच आम्हाला तिथे 50 ते 60 माकडे दिसली. मग मित्रांनी त्यांना खाण्यास काही घेतले, कारण इतक्या वर त्यांना खाण्यास काहीच नाही म्हणून वर 1-2 दुकाने होती, तेथून बिस्किटाची पुडे घेऊन आम्ही त्यांना दिली.